ट्रेननं प्रवास करण्यापूर्वी आपण तिकीट घेतो, पण आता तिकीट खरेदी करताना तुमचा गोंधळ होण्याची शक्यता आहे, कारण मुंबईतील सात रेल्वे स्थानकांची नावं बदलली जाणार आहेत. या संदर्भात विधान परिषदेमध्ये एकमतानं प्रस्ताव मंजूर झाला असून केंद्र सरकारकडे हा प्रस्ताव मंजुरीसाठी पाठवला जाणार आहे. यात Curry Road, Sandhurst Road, Marine Lines, Charni Road, Cotton Green, Dockyard आणि किंग्स सर्कल या स्थानकांची नावं बदलली जाणार आहेत.
करण्यात आलं.
curry road railway स्थानकाचं नाव लालबाग रेल्वे स्थानक, स्टँडर्ड सेट
ऐका जरा. सँडहर्स्ट
स्टँडर्ड
सँडहर्स्ट रेल्वे स्थानक.
Sandhurst road railway स्थानकाचे नाव डोंगरी रेल्वे स्थानक, पश्चिम मार्गावरील मरीन लाईन्स रेल्वे स्थानकाचं नाव मुंबादेवी रेल्वे स्थानक, चर्नी रोड रेल्वे स्थानकाचं नाव गिरगाव रेल्वे स्थानक, हार्बर रेल्वे मार्गावरील कॉटन ग्रीन रेल्वे स्थानकाचं नाव काळा चौकी रेल्वे स्थानक, सँडहर्स्ट रोड रेल्वे स्थानकाचं नाव डोंगरी रेल्वे स्थानक, डॉकयार्ड रोड रेल्वे स्थानकाचं नाव माझगाव रेल्वे स्थानक, किंग्ज सर्कल रेल्वे स्थानकाचं नाव तीर्थंकर पार्श्वनाथ रेल्वे स्थानक याप्रमाणे बदलण्यात यावे अशी शिफारस महाराष्ट्र विधान परिषद याद्वारे केंद्र शासनास करीत आहे.